नमस्कार. सध्या वसई विरारमध्ये सर्वांनाच माहित आहे निवडणुकीचं वातावरण आहे, पण निवडणुकीच्या या वातावरणात आपल्याबरोबर काही लोक आहेत, त्यांची तक्रार आहे की महानगरपालिकेचे जे कर्मचारी स्वच्छता विभागातले ते काम व्यवस्थित करत नाहीये. आता जर मी सांगायला गेलं तर मी आहे चंदनसार रोडवर, हा इथूनच पुढे काही अंतरावर द्वारकाचं मंदिर आहे आणि हाच तो रस्ता मेन रोड आहे जो विरार स्टेशनला किंवा आपल्या मे- विरारला मेन सिटीमध्ये जातो. हा इतका मोठा रस्ता असतानाच इथेच अ, जवळपास हजार ते दोन हजार घरांची इथे एक वस्ती आहे आणि ह्या वस्तीचा सगळा कचरा इथे येतो. आपण पाहू शकता ह्या इथे हा कचरा आहे आणि ह्या लोकांना जाण्यासाठी आगे आ जाओ. तर आपण पाहू शकता हा मुख्य रस्ता आहे आणि ह्या रस्त्यानेच या लोकांना जाणं येणं साठी रस्ता आहे हा आणि जवळपास हजार ते दीड हजार जनसंख्या असणारा हा प्रदे जागा आहे. आणि इथे ह्या लोकांना जी मु- मुख्य जी ग- गोष्ट आहे जी म्हणजे स्वच्छता, ही स्वच्छता अशी वाऱ्यावर आहे. आपण पाहू शकता हा बरोबर आहे. हा रस्ता आहे आणि ह्या रस्त्याच्या बरोबर समोरच आपण पाहू शकता हा पूर्ण कचरा असा टाकला जातो. याला जबाबदार कोण असेल? आता इथली लोक आहेत, याबरोबर आपली जनता इथे आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तर नमस्कार, आपलं नाव आहे सांगा.
रामदेव योगी शाह.
आपण कुठे राहता?
कुंभारपाडा, वाघोबा कृपाचाल, फेज थ्री.
काय नेमकं काय सांगणार आपलं?
एक कचऱ्यासाठी सांगायचं आहे, आता काही इथले जे रहिवासी आहेत त्यांना त्रास काय आहे, कचरा, पाणी, लाईट ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास असतो. ज्या माणसाने नॉमिनेशन केलं असेल नगरसेवकसाठी किंवा आमदारकीसाठी, मग त्या माणसाने काय करावं? एरियात बघून घ्यायचा, एरियात यायचा, त्यांचे काय असेल कामं असेल त्यांची कामं करून द्यायला पाहिजे. ते कामं झालं तर लोक वोट करतील ना. हे अशी परिस्थितीमध्ये लोक जगायला लागले. तिथे हजार दोन हजार वोटर आहेत, त्यांची अवस्था काय आहे, मेन तोंडावर गेटवर आहे. हे महानगरपालिकेचं काम नाही का? महानगरपालिका ही साफसफाई केल्यानंतरच म-
मग तुम्ही काही तक्रार केली नाही याच्यावर?
पंधरा दिवसापासून महानगरपालिकेचा नामदेव म्हणून एक मुकादम आहे, त्याला फोन केलाय, गाडी पाठवायचे, लो औषध मारायला नालेत आणि तिकडे जाऊन बघा तुम्ही किती कचरा पडलाय नाल्यात, कोण यायला तर तयार नाही ते. मग हे जे नॉमिनेशन केलेत, कुठलाही नगरसेवक जे इथला रहिवासी असतील, ज्यांनी नॉमिनेशन केले त्यांचं काम नाही का इथे लक्ष द्यायचा? मग हे सगळे आमचं तेवढंच हे विनंती आहे, काम झाला पाहिजे, आपला रहिवासीचा भला झाला पाहिजे, बस, बाकी काय नाही.
इथे हा पहिल्यापासून कचरा टाकला जायचा का? मग?
नाही नाही, हे आता वर्ष वर्ष झालं असेल.
अजूनही काही नागरिक आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल तुम्ही या कचऱ्याबद्दल जे तुमची आता
ये कचरा पूरे एक साल से पड़ रहा है. महानगर पालिका यहाँ पर हफ्ते में आती है, उसको भी कुछ नहीं होता है. डेली वो लोग उनको साफ करना चाहिए. कचरा कचरा पहले उधर आता था, वो जो मिट्टी है, मिट्टी के पास कचरा डाला जाता था, लेकिन एक बिल्डर ने वहाँ पर मिट्टी डाल करके कचरे को और इस साइड रोड पर कर दिया गया है. ये रोड पर जिम्मेदारी कौन लेगा? न तो बिल्डर ले रहा है, न बी एम सी ले रही है, न कोई और ले रहा है. अभी वोट वोटिंग चालू होने वाला, वोटिंग के अभी चालू होने के दस दिन के बाद अभी यहाँ पर यहाँ पर जितने भी अपने बी एम सी अपना ये है, नगर सेवक है और सब कोई सब कोई विजिट करके जाएगा, वोटिंग के लिए सब कोई आएगा, लेकिन इसका ध्यान किसी को नहीं जा रहा है। इसका ध्यान देने के लिए ये पूरे हम लोग को छः महीना हो गए और एक साल से कचरा पड़ पड़ रहा है।
तो ये तकलीफ कब से है? तो सुबह गाड़ी नहीं आती, जो कचरा की गाड़ी आती है वो ऐसा अंदर?
नहीं यार, सुबह सुबह आती है, लेकिन यहाँ पर तो दस दिन के बाद आती है। एक एक दस दिन के में एक, एक बार आती है।
दस दिन में एक बार कचरे की गाड़ी आती है,
हाँ, यहाँ पर दस दिन में एक बार कच कचरा बारी आती है, तब तक ये पूरा भर जाता है और यहाँ से बदबू बदबू जाता है। बदबू के साथ में मच्छर मच्छर भी कितने आते हैं, मच्छर के साथ में पूरे। इस पर किसी बी एम सी का कोई हाथ नहीं है, न तो यहाँ साफ साफ सफाई देना है, न कुछ देना है, कोई यहाँ पे फैसिलिटी नहीं है, न तो पानी की फैसिलिटी है, न तो रोड रोड की फैसिलिटी कुछ नहीं है, लाइट भी यहाँ पर कुछ नहीं है।
लेकिन अभी तो इलेक्शन के टाइम पे आपके पास तो लोग आए होंगे ना?
यहाँ पर आते हैं सर, यहाँ पर आएंगे, वोट मांगेंगे, सब चीज करेंगे और चले जाएंगे, देखेंगे और अनदेखा कर चल जाते हैं।
ऐसा बोलता हूँ, मान लीजिए इधर मेन रोड है, थोड़ा कचरा अगर और आगे साइड में रहता है तो थोड़ा आने जाने का सेफ्टी रहता है। अभी साइड से निकलो बास मारता है, गाड़ी लेके बाइक लोग कोई आदमी जाता है, प्लास्टिक रहता है, पीस रहता है, स्लिप खाता है। कितने दो तीन जन आदमी गिर गए बाइक से, ये कचरे की वजह से उनको ज़्यादा चोटें लगी। अभी क्या करेगा, हम लोग गरीब आदमी इधर बस्ती में रहते हैं। अभी महानगर पालिका आती है तो उनको सफाई पे ध्यान देना चाहिए। तो डब्बा भी पहले रखता था, डब्बा भी उठा ले गया। अभी डब्बा नहीं रहने की वजह से ऐसा कोई भी पब्लिक आती है कचरा फेंक देती है। वो कचरा क्या है, कुत्ते हैं, गाय हैं, इधर उधर सब बिखेर देते हैं। अब कचरा बिखेरने की वजह से बाइक हो या फोर व्हीलर हो, गाड़ी टर्निंग करने के लिए लफड़ा होता है। कितने आदमी यहाँ गिर जाते हैं, उनको चोट लग जाता है।
लगा है किसी को?
हाँ लगा है ना, इनको एक लड़के को लगा है, डॉक्टर के लड़का गाड़ी लेके जा रहा था, इधर स्लिप किया, गिर गया, उसको पूरा चोट लग गया है। तो ऐसे बहुत जन को बारिश में तो और लफड़ा होता है। अभी तो मान लीजिए सूखा दिन है, थोड़ा आदमी धीमा करके निकल जाता है, ये बारिश में तो और लफड़ा और गंदगी बास मारती है बारिश में। अभी गर्मी है तो थोड़ा बास कम आता है, लेकिन बरसात का समय आता है तो और गंदगी होती है और बास मारता है, ये सब बीमारी फैलता है ना। अभी मान लीजिए जैसे हम लोग इधर आगे गणपति बैठाते हैं तो यहाँ गेट लगाते हैं, आगे सामने कचरा रहता है, फिर वो सब मतलब नहीं निकलता है।
इस बारे में आपने बी एम सी को या फिर अपना सॉरी वी बी एम सी को आपने कंप्लेंट किया है?
नहीं, मैं तो नहीं किया हूँ कंप्लेन, हम लोग पब्लिक है देखते हैं। अभी आज
लेकिन दिखा तो जा रहा है कि यहाँ पे कचरा इतना नहीं है, मतलब कचरा उठाते हैं यहाँ से आप।
कचरा उठाते हैं, ऐसा बात है कि नहीं उठाते हैं, लेकिन तो डेली अगर सफाई हो बढ़िया से, कचरा उठ जाए तो इतना गंदगी नहीं होगा। दो दिन पे आएंगे कचरा उठा लेंगे, तब तक और कचरा जम जाता है। और दूसरी बात, पूरा अच्छे से सफाई नहीं होती है। आप आप खुद देखिए कितना बास मार रहा है, यहाँ पर खड़ा होने को नहीं हो रहा है। इसके लिए सबको यहाँ प्रॉब्लम है। अभी तो मान लीजिए ये पब्लिक आ ही नहीं रही है, ज़्यादातर तो इन लोग को तकलीफ है जो इधर रहते हैं, बास वहाँ तक गंद जाती है। तो ऐसा है ये मट्टी हट जाए, आगे कचड़े की डब्बे चले जाए, बड़ा एक टंकी आ जाए तो उसमें आदमी कचरा डाले तो ये गंदगी हट जाएगी। लेकिन ये लोग ऐसा सोचते नहीं है, बस दो छोटा छोटा डब्बा रखेगा, डब्बा तुरंत भर जाता है एक दिन में, फिर पब्लिक आती है इधर उधर से कचरा फेंक के चली जाती है। इसके लिए गंदगी हमेशा ये पड़ा रहता है।
तो सांगण्याचा विषय हाच आहे की इथून हा मुख्य रस्ता आहे, इथून काही लोक आपल्या कामाला जातात, त्याचबरोबर मुलं शाळेला जातात. हा मुख्य रस्ता असल्यामुळे दळणवळणासाठी हाच रस्ता वापरला जातो. पण हे कितपत योग्य आहे की रस्त्यासमोरच इतकी घाण आणि असा कचरा टाकण्यात येत आहे. एक बघायला गेलं तर कारण ते देखील आहे की इथं रस्त्यावरच माती टाकलेली आहे. ही माती कशात टाकलेली आहे आणि कुणी टाकलेली आहे माती आणि याला जबाबदार कोण असेल? हा जो कचरा, ती जी माती आहे, हे टाकणाऱ्याला जबाबदार कोण? याच्यावरती जर का आता पाहायला गेलं तर कचरा उचलल्यासारखं दिसतोय, म्हणजे कचरा इथे जास्त नाही, म्हणजे कचरा उचलला होता म्हणजे व्हीव्हीएमसी ची गाडी जी स्वच्छता विभागाची ती येते, पण मग त्यांना हे दिसत नाही आहे का की पुढे जी माती टाकलेली आहे ती माती कुणी टाकलेली आहे? तर या गोष्टीवर महानगरपालिकेने कुठेतरी आपलं लक्ष द्यावं आणि हा जो इथल्या जनतेचा हा जो होणारा दररोजचा त्रास आहे हा कमी करावा. आता आपण कुंभारपाडा येथेच आहोत, तर आपण पाहू शकतो की हाच मुख्य रस्ता आहे जिथे आपण सुरुवातीला न्यूज दाखवली होती की जिथं सुरुवातीलाच कचरा टाकला जातोय, रस्त्याच्या सुरुवातीलाच तिथं कचरा टाकला जातोय आणि त्यानंतर लोकांना हाच येण्यासाठी मुख्य रस्ता आहे. पाहू शकता तुम्ही की इथं आजूबाजूला घनदाट घनदाट अशी वस्ती आहे. या वस्तीचाच एक हा जो मुख्य रस्ता हा एकच आहे ज्याने इथल्या लोकांना बाहेर जाण्यासाठी आणि येण्यासाठी हा मार्ग आहे. आता दुसरा म्हणजे आता दुसऱ्या कचऱ्याची गोष्ट म्हणजे इथं आपण पाहू शकता हा नाला आहे. हा नाला पूर्णपणे कचऱ्यानं भरलेला आहे. आपण पाहू शकता ह्या साईडला ह्या साईडला तो तिथून ते आणि ह्या साईडला देखील आपण पाहू शकता हा नाला पूर्णपणे कचऱ्यानं भरलेला आहे. हा कचऱ्यानं का भरलेला आहे आणि ह्याला B M C sorry V M C काम का करत नाही आणि ह्या स्वच्छ कधी होणार हा आपण प्रश्नच आहे. पण इथले स्थानिक आहेत त्यांच्याशी आपण बोलू. रामदेवजी आहेत आपल्या बरोबर, काय सांगाल? आता बाहेर तर तिथं प्रॉब्लेम होताच, पण इथं पण हा कचरा आहे, काय सांगाल?
बाहेर महानगरपालिकाचा चुकी आहे ते आपल्याला दिसतंय, पण इथे स्थानिक जे लोक आहेत त्यांची पण काहीतरी चुकी आहे. महानगरपालिकेला फोन करून करून तमलो आहे, ते गाडी पाठवत नाही. पहिले इथे गाडी यायचा, पावसाच्या टायमाला आहे ना गाडी बंद झालाय, तेव्हा पाणी भरून जात होता, तेव्हा त्या हिशोबाने कचरा वाहून गेला. पाऊस संपल्यानंतर इथे गाडी चालू करायला पाहिजे. किती वेळात फोन केलाय पण कधी फोन उचलला नाही. कधी फोन उचलला तर बोलला हा ठीक आहे उद्या गाडी पाठवतो, आजपर्यंत इथे गाडी नाही आलेला आहे.
म्हणजे घंटा गाडी जी येते सकाळ छोटा हत्ती
हा छोटा गाडी येते ना, ती आली ना तर मग बरोबर सगळे कचरा भरून घेऊन जातात. ती आता सध्या गाडी बंद आहे, त्यामुळे लोक इथे स्थानिक जे आहेत सगळे इथे घाण करायला लागलेत, अख्खा कचरा नाला भरलाय.
ते ते तर दिसतं, पण ह्या ह्या गोष्टीमुळे लोकांचं आरोग्य धोक्यात आहे हे समजून घेण्याची गोष्ट आहे व्हीव्हीएमसी ला. कारण जर का असाच कचरा जर का ह्या नाल्यात पडत राहिला तर ह्यामुळेच इथं दुर्गंधी फैलू शकते.
आणि त्याचबरोबर यात मच्छर वगैरे होऊ शकतात आणि लोकांना जीव घेणे आजार होऊ शकतात. काय सांगाल तुम्ही? आता महानगरपालिका आणि आता इलेक्शन पण चालू आहे, तर तुम्हाला जर एखादा नगरसेवक जर हवा असेल भावी, तर त्यांच्याकडे काय अपेक्षा तुमच्या?
नगरसेवक ज्यांनी नॉमिनेशन केला असेल त्या माणसानी किंवा इथला जो कॅन्डिडेट उभा राहिला असेल, कोणी इथला जो समाजसेवक असेल त्यांनी इथे येऊन पाहावे बाबा काय इथला परिस्थिती आहे, इथल्या लोकांची परिस्थिती काय आहे. फक्त नॉमिनेशन करून किंवा उभा राहून चालत नाही, लोकांची परिस्थिती बघणं गरजेचं आहे. लोक कुठल्या परिस्थितीमध्ये राहतात ते बघणं गरजेचं आहे. एवढंच अपेक्षा आहे, येऊन इथल्या लोकांची समस्या काय असेल तेवढा हल करा. ते नामदेव म्हणून सीवार्डचा एक मुकादम आहे, त्यांना फोन करतो.
जे कचऱ्याच्या गाडीचं बघतात ते.
कच्चा हा ते मुकादम आहे, सीवार्डचा मुकादम आहे.
हा,
एक मिनिट परत फोन लावून बघतो त्यांना.
फोन नाही उचलत.
नाही उचलत ते, सकाळपासून तीन चार वेळा लावलंय, नाही उचलत.
मग तुम्ही असं यांना
अं, चार पाच दिवसापूर्वी वार्ता झालेला आमचं, ते बोलले ठीक आहे ठीक आहे मी गाडी पाठवतो, अजून गाडी नाही आलं बघा,
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो व्यक्ती उत्तर
म्हणजे तुमच्या फोनचा त्यांनी काही रिस्पॉन्सच देत नाही आहेत.
रिस्पॉन्स नाही देत.
आता ही चुकी कोणाची? जर का सामान्य जनतेला असा त्रास होत असेल, जर त्यांच्या घरातला कचरा उचलायला जर का महानगरपालिकेची स्वच्छता विभागाची गाडी जर येत नसेल, तर मग असा कचरा जर फेकला जाऊ लागला तर आणि लोकांचा जीव जर धोक्यात पडू लागला तर ह्याला जबाबदार कोण असेल? जे अधिकारी हे सर्व पाहत असतील त्यांना काय वाटत नसेल का की जे हा आता सध्या पाहायला गेलं तर हा एक अशा पद्धतीचा होता, पण आता इथं रहदारी वाढल्यामुळे हा एक प्रकारे नाला झालेला आहे. हा नाला सगळं त्यांनी सांगितल्याप्रमाणे पावसामध्ये स्वच्छ होतो, पण परत जर का गाडी आली नाही आणि काही लोक कचरा तिथं टाकतात जिथं समोरच जागा आहे आणि तिथनं स्वच्छ करायला महानगरपालिकेने तिथंच जागा दिली आहे तिथं कचरा टाकण्यासाठी, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर लोक इथली सुद्धा जे थोडक्यात एक माझं म्हणणं आहे, थोडक्यात जर बोलायला गेलं तर देशाची सेवा फक्त सैनिक करतात, पोलीस करतात, राजकारणी करतात असं नाही आहे, आपणही करू शकता. हा कचरा जर का बीएमसीने तर बीएमसीने तर टाकला नसेल, महानगरपालिकेने तर यात कचरा टाकला नसेल, इथे कचरा टाकणारे हे इथले स्थानिकच असतील. आता ह्या स्थानिकांना काय समजून सांगणार आपण की इथं कचरा टाकू नका? त्यांना वैयक्तिक ही गोष्ट कळत नसेल का की आपल्या घरासमोर आपला जो नाला आहे तो स्वच्छ ठेवला पाहिजे, तिथे कचरा नाही टाकला पाहिजे. तो कचरा तिथे टाकल्यामुळे इथं दुर्गंधी प-, पसरते, इथे मच्छर होतात, त्यांचीच लहान लहान मुलं आहेत जे त्यांच्या घरात त्यांना आजारी होतात, आजारी पडतात आणि संभवतः जीवालाही धोका निर्माण होतो.
ही गोष्ट जर का इथल्या स्थानिकांना जर कळत नसेल तर अजून काय बोलावं. पण त्याचबरोबर महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत, जे स्वच्छता विभागातले संबंधित जे कोण अधिकारी असतील, त्यांनीही इथल्या लोकांची ही पीडा समजून घ्यावी. त्यांनी जो सगळ्यात पहिला जर असेल तो मुख्य जो रस्ता आहे आणि त्याच्या समोरच जो कचरा टाकला जात असेल त्याचा एक बंदोबस्त करावा. त्याच्या बाजूला मातीचा ढीग ज्या कोणी माणसांनी टाकला असेल त्याचा एक बंदोबस्त करावा. त्याचबरोबर जो हा नाला आहे, या नाल्यामध्ये अतिशय प्रचंड असा कचरा आहे, आपण पाहू शकता. आणि हा कचरा खरोखर मी जिथं उभा आहे इतका अं, दुर्गंध इतकी येते ना की आपण राहू शकत नाही, पण इथली लोक सध्या राहत आहेत. तरी महानगरपालिकेला विनंती की त्यांनी या गोष्टीचा काय असेल तो निकाल सोक्षमोक्ष लावावा आणि इथल्या लोकांना स्वच्छ हवेत श्वास घेण्यासारखे योग्य बनावं.